आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सोलापूर येथील श्री कसबादेवी देवस्थानच्या वतीने मूर्ती संस्कार, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना, कळसारोहण, पूर्णाहुती व धर्मसभा असे धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात श्री कसबादेवी देवस्थानचे विश्वस्त यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
आपण इथं उपस्थित आहोत श्री कसबादेवी देवस्थान नवरात्र महोत्सव मंडळाच्या नवीन मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेसाठी प्राणप्रतिष्ठापना करण्याची आहे. त्यानिमित्ताने श्री कसबादेवी मंदिरात श्री गदग येथून श्रीची एकतीस इंची मूर्ती आणण्यात आली आहे. त्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना दिनांक एकोणतीस चार दोन हजार एकोणतीस चार दोन हजार चोवीस रोजी धार्मिक विधी कार्यक्रमाने सुरुवात होणार आहे. सकाळी नऊ ते बारा या काळात होम आहे आणि दुपारी चार वाजता म श्री मल्लिकार्जुन मंदिरा येथून श्री कसबादेवीची भव्य मिरवणूक निघणार आहे. ही मिरवणूक मल्लिकार्जुन मंदिर, बाळवेस, चाटीगल्ली, पश्चिम मंगळवार पेठ, मधला मारुती, माणिक चौक, दत्त चौक मार्गे मसरे गल्ली आणि मसरे गल्ली येथून म मल्लिकार्जुन मंदिर, अब्बूवाडा तिथून म गौंडे गल्लीतून श्रीच्या मंदिरात येणार आहे. त्यानंतर संध्याकाळी सर्व भक्तांना जे मिरवणुकीत उपस्थित आहेत त्या आणि सर्व भक्तांना महाप्रसादाचा लाभ देण्यात येणार आहे. त्यानंतर ह्या मिरवणुकीत जवळपास पाचशे एक्कावन्न महिला ह्या कलशधारी स सुवासिनी राहणार आहेत. त्यानंतर नागणसूरचे महाराज राहणार आहेत, कडगंची महाराज राहणार आहेत, ह ब प औसे औसेकर महाराज पंढरपूर हे राहणार आहे, उपस्थित राहणार आहेत. आणि त्यानंतर तीस तारखेला सकाळी पुन्हा मंदिरात होम हवन होणार आहे आणि श्रीची मूर्ती ठेवण्यात येणार आहे. आणि त्यानंतर दुपारी महाप्रसाद होईल. दिनांक एक पाच दोन हजार चोवीस रोजी बुधवारी सकाळी काशीपीठाचे जगद्गुरू एक हजार आठ मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या उपस्थितीत त्यांच्या अमृत हस्ते नागणसूर महाराज, कडगंची महाराज आणि ह ब प औसेकर महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. आणि त्यानंतर दुपारी श्रीची महाप्रसादाचा लाभ करण्यात आला आहे. ह्या कार्यक्रमास जवळपास आम्ही बारा हजार लोकांचा महाप्रसाद करण्याचं आयोजन केलेलं आहे. मंदिरात सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष कैलास भीमाशंकर बोगडे, मंडळाचे उपाध्यक्ष सुनील रामप्पा मसरे, अप्पासाहेब विजयकुमार बिराजदार, सेक्रेटरी सचिन मल्लीनाथ मैत्रे, कार्याध्यक्ष भारत सुरवसे, खजिनदार रवी कोरे तसेच मंडळाचे सल्लागार शिवलिंग बोगडे, मल्लीनाथ रामप्पा मसरे, दीपक बिराजदार, अनिल मसरे, वैभव अरुणकुमार साखरे, राहुल बोगडे, भैया बनसोडे, सोमशेखर बोगडे, सुरेश भगत आदी उपस्थित होते.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.